श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या घरात समृद्धी, भरभराट, सुख येवो यासाठी आपण अनेक उपाय करत असतो. हिंदू धर्मशास्त्रानुसार दिनदर्शिकेबाबत एक असा विशेष उपाय सांगितलेला आहे जो अनुभवसिद्ध आहे आणि चमत्कारिक देखील आहे. तो आपण जर केला तर आपल्या घरात या वर्षी 2026 मध्ये भरभराट येईल, सुख समृद्धी नांदेल आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हा विशेष उपाय तुम्हाला लगेच करायचा आहे. नवीन वर्षाची दिनदर्शिका आपण सर्वांनी आणून भिंतीवरती लावलेलीच आहे. त्याचं पूजन देखील केलं असेल, केलं नसेल तरी करून घ्या. तर आपल्याला हळदीचा टिळा त्या दिनदर्शिकेला लावायचा आहे. तुम्हाला प्रत्येक पानावर म्हणजे जानेवारी ते डिसेंबरपर्यंत वरच्या बाजूला किंवा एका कोपऱ्यात हळदीचा टिळा लावावा. हळदी म्हणजे विष्णू आणि लक्ष्मीचे प्रतीक. हळद हे मांगल्याचे, शुद्धतेचे आणि गुरुग्रहाचे प्रतीक आहे. हळदीचा वापर केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि शुभ कार्यात येणारे अडथळे दूर होतात. यानंतर तुम्हाला हा अंक त्या प्रत्येक पानावर लिहायचा आहे. हळदीचा टिळा लावून झाला की त्याच्या शेजारी किंवा खाली कुठेही लिहा, प्रत्येक महिन्याच्या ठिकाणी लिहा. 520 520 हा अंक शुभ मानला जातो. हा एक एंजल नंबर आहे आणि यामुळे तुम्हाला अकल्पित म्हणजे अचानक धनलाभ होण्याची दाट शक्यता निर्माण होते. नवीन संधी तुम्हाला मिळतात. जर तुम्ही कुठल्या संधीची वाट बघत असाल तर तुम्हाला संधी मिळून जातील. त्यासाठी हा एंजल नंबर लिहा. या उपायाचे फायदे काय आहेत? तुमच्या घरात आर्थिक स्थिरता येते, LakshmiPrapti होते. आपल्याला कधी कधी काय होतं, पैसे येतात पण त्याचे आधीच खर्च ठरलेले असतात, त्यामुळं शेवटी खिसा रिकामाच राहतो. आर्थिक स्थिरता आपल्याला गरजेची असते. 520 या अंकाच्या ऊर्जेमुळे पैशाच्या बाबतीत येणाऱ्या अडचणी दूर होतात आणि उत्पन्नाचे नवीन मार्ग मोकळे होतात. कौटुंबिक सुख शांती. हळदीच्या वापरामुळे घरात सकारात्मक लहरी पसरतात, ज्यामुळे घरातील सदस्यांमध्ये प्रेम आणि ऋणानुबंध वाढतो, समाधान आणि ऐश्वर लाभतं. हा उपाय केल्याने वर्षभर मनाला प्रसन्नता लाभते आणि कामात यश मिळाल्याने समाधान मिळतं. हा उपाय करताना तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे. हा प्रत्येक उपायाचे नियम आणि अटी असतात. हा उपाय करताना मन शांत आणि सकारात्मक ठेवावे, ही पहिला नियम झाला. दुसरा म्हणजे शक्य असल्यास सकाळी स्नान केल्यानंतर देवासमोर बसून श्रद्धेने हे अंक आणि टिळा लावावा. काय होतं, श्रद्धेने आणि मंदिरासमोर बसल्यामुळे तुमच्या सकारात्मकता ऊर्जा आपोआप येते आणि त्यामुळे ते सत्कर्म घडते आणि त्याचे परिणाम अनेक पटीने वाढतात. म्हणून हा नियम पाळावा. अनेकांना या उपायाचा आजवर चांगला अनुभव आला असून वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र नियमानुसार अंकशास्त्रावर श्रद्धा असणारे आणि गुरुवर श्रद्धा असणारे गुरु बल वाढवण्यासाठी आपण हा उपाय नक्कीच करू शकतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.